हलव ना आता कशा पिचकाऱ्या पचापच यांच्या तोंडावर उडतील बघा. असा हलवलं ना पोरा नाचता वय नाचता वय नाचा बघू. ह्या दोघांच्या खाल्ल्यावरनं अशा मिरच्या लावतो ना आता, फक्त बघित राहा. पंधरा मिनिटं फक्त मोजून पंधरा मिनिटं बारी करणार. आणि यांच्या बुडाखाली जी आग आहे ना, यांच्या बुडाखाली आग, कारण बुवा काय म्हणतो, खतवा आणि फोदलवा. तुझ्या बापसान तुझ्या बापसान फोदलवला म्हणून तू झाला जन्माला आलास आहे ना. तुझ्या बापसान घरात फोदलवला. पुढच्या ग्रंथात हा शब्द आहे फोदलवा. माय माऊल्या बसलेले आहेत, तुमच्यासारखी भिकारी अवलाद आहे ना जन्माला आली आणि तुझ्या बरोबर तो चुलता, चुलता म्हणजे बाप, चुलता म्हणजे बाप ना. मग यांना बोललो की मिरच्या झोमतात, हा हे मिरच्यांची धुमी अशी लावतो ना तुम्हाला आता दोघांना. सन्मानानं मी पहिल्या बारीत काल काय बोललेलोच नाही, मी फक्त एवढंच बोललो की गुरुवर्यांवरनं बापावरनं याच्यावरनं गाणी म्हणू नका आहे ना. हो गडी दुसऱ्या बारीत असं आहे तसं आहे, याच्या गुरुला मी सोडतो. हा तरी पण आज मोठ्या मनानं, तरी पण आज मोठ्या मनानं माफी मागितली. म्हटलं जाऊ दे, सरणावर लाकडं गेले मेल्याची आहे ना, सरणावर लाकडं गेले, जाऊ दे कशाला, मोठा शाहीर आहे. तर हो गडी इथे येऊन म्हणतो राजेश की हा फोदलवणार फोदलवणार फोदलवणार, साप साप रक्त येईपर्यंत फोदलवून टाकतो बघा कसा. हा गावात गावात म्हणतो पाहून चार भावना भावना तुला देतो बरोबर. याचा गुरु मोठ्या मनाने माफी मागितली, हा बोलल्याशिवाय माझ्या गुरुला बोलल्याशिवाय तरी पण मी माफी मागितली. हे माझ्यावरचे झाले संस्कार, यांना घरातल्या घरात खंदवायचे आणि फोदलवायची सवय झालेली, मी काय करू. हा तुम्हाला देतो ना दोनच दोनच गाणी घेणार, तुम्हाला देतो ना असा सुपला शॉट. हा तुम्ही रातभर आणि म्हणतो काय म्हणतो, सत्तावीस तारखेपासून घर सोडलेलं आहे, सत्तावीस तारखेला का अठ्ठावीस तारखेला बारी गेला, एकोणतीस तीस तारखेला दोन दिवस सुट्ट्या, एक दोन तीन चार पाच बुवाचा कार्यक्रम सहा, मोठी लिस्ट टाकणार होती एवढी. बुवा खोटं खोटं बोलायचं नाही, बुवा खोटं बोलायचं नाही, नाहीतर तुमची वाडी तुमची वाडी पितृपक्षात सायाच्या पानावर वाडी. पोरा नाचून घ्या बघू, चला दाखवतो. एक क्या बात? हा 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 हा.
बुवा काय म्हणतो? बुवा काय म्हणाला? पिसा काढतो, साला काढतो आणि म्हणतो यांना इंजेक्शन देणार, डोस देणार. तू आज आधी माया, तू आज आधी माया. काल बुवांना सांगितलं होतं मी श्याम, गोकुळचा श्याम श्रीकृष्ण आहे ना. बुवा मला काल काय म्हणाला? हा आहे श्याम ना, हा मग तू राधा, तू फोम ना, बरोबर आहे की नाही? बुवा काय म्हणतात इंजेक्शन दे, इंजेक्शन द्यायला तुझ्या तलवार आहे, तलवार आहे. मी पुरुष, माझ्याकडे इंजेक्शन आहे, तुझ्या खेळातला तवस माझं बघ येऊन तेवढा इथं. हा बुवा मला बारी करायची नव्हती अशी, काय व्हायचं तर होऊ दे, काय व्हायचं तर होऊ दे. रेडा म्हणाला, काला गेंडा म्हणाला, बारी शक्ती तुझ्याची, तुझा आवाज आहे, माझा आवाज आहे, तुझं वाजवणार आहे, माझं वाजवणार आहे, बारी शक्ती तुझ्याची. काला गोरा तुला हवाय कसा? तुझा खाली काला डेना बसलाय, तुला मी काय करू? कोण आहे ती काली म्हैस इथं बसलेली, ती काली नाही. हा बारी खदलवणार कोणाकडनं? हा नाव नाही सांगितलं मी. हा बारी खदलवणार आणि ह्याला चांगला फोदलवणार. बघा कसा आता. हो आधी माया, आधी माया तू, आणि म्हणतो फोदलवणार. फोदलवण्याचा मान माझा आहे, फोदलवतो ना तुला, तुला फोदलवण्यात हवंय ना, तुला फोदलवतो. सापक घेऊ पहिलं गाणं. ला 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 ला. आता आता याचा गुरु आहे, त्याला पोर नाही, त्याला पोर नाही याच्या गुरुला, मग हा त्याचा पोर आहे ना, मग याची बायको आहे, तिचा हा सासरा, बरोबर आहे ना? म्हणून विषय बुवा कसा देतोय बघा. उभा हातात घेऊन हा आपलं सामान, असं पळपुट्या तू बाईल्या काय करशील ताटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून. बरोबर आहे ना विषय? हा विष्णू पुराणातला विषय आहे बुवा. जय विजय नावाचं द्वारपाल आणि ते विजयची बायको काय करते आहे ना, विजय बुवा याला बोलतात मला नाही शिकवायचं, अडग्या गुरुचा माडगा केला नाही, रातभर गेला आणि आत नाही गेला, बघ आता कसा आत जाईल, कचा कस कचा कस. हा म्हणून काय म्हणतो, तलवार म्हणतो तवसा घालीन तवसा.
अरे प्रधानजी, तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर भिडव समशेरीला समशेर. यांची समशेर दोघांची एकामेकाच्या तुरपाटलेली, मी काय करू? म्हणून म्हणून उभा हातात घेऊन हा आपलं सामान, असा पळपुट्या तू बायल्या काय करशील ताटून. तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून. असा पळपुट्या तू बायल्या, असा पळपुट्या तू बायल्या, काय करशील ताटून. तुझी बायको सासऱ्याच
ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्यात ताट करते चाटून.
ए चव तुझ्या बायकोच्या हाताला लईच भारी, ताट करता ताटताना तिची पकडली मी चोरी.
तिची पकडली मी चोरी, तिची पकडली मी चोरी.
लोक चर्चा करतात फार, लोक चर्चा करतात फार, फोटो बायकोला पाठवून. काय म्हणतो? लोक चर्चा करतात फार, लोक चर्चा करतात फार, घालतात बायकोला पाठवून. तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्याच ताट करते चाटून.
तुझी बायको सासऱ्यात ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्यात ताट करते चाटून.
उभा हातात घेऊन सामान, असा पळपुट्या तू बायल्या, काय करशील ताटून. ए राजेश,
करते चाटून, तुझी बायको सासऱ्यात ताट करते चाटून, तुझी बायको सासऱ्यात ताट करते चाटून.
बुवा म्हणतो, बुवा म्हणतो टोपी घालण्या एवढा मी जबाबदार नाही. बोलला ना जबाबदार नाही, मग कशाला बारिया करतोस बुवा? बारी जबाबदारी घ्यायला शिक. आणि मला विषय काय झाला काल याला सांगितलं होतं, काल हिरण्यकश्यप आणि नरसिंहाचा विषय झाला. आदिमाया आणि पार्वती, आदिमाया आणि मी शिवशंकर पुरुष, बरोबर आहे ना? तुझी आदिमाया माझ्या पुरुषा.
काय बोलली हे मला सांग ना. का हिरण्य कश्यपान काय केला तर नरसिंहान काय केला? आम्ही पुरुष आहे, आम्ही पुरुष आहेत, आमचा आमच्यात घालून घेऊ ना, तुला काय करायचंय? हा बुवा परत दुसरा विषय, दुसरा विषय त्यांना म्हटला की म्हणतो रावण म्हणतो हनुमंताला काय करशील माझं वाकडं? हा बोला ना, काय करशील माझं वाकडं? माझ्या मळ्यातली भाजी हाय कवळी कवळी ताजी. वाकडं म्हणाला ना, वाकडं. हा माझ्या मळ्यातली भाजी राजेश बुवा लय कवळी कवळी ताजी आणि विजय राजे सभावजी तुम्ही काय उपटणार का माझी? हा याला याला बोलतात बुवा. आणि पालीचा काला रेडा, पालीचा काला रेडा म्हणाले ना. अरे बारी शक्ती तुराची कलगी तुराची रेडा आणि बेडा हवाय कशाला तुला? हा मग तू म्हैस, तू म्हैस, आज आहे भादवा, भादवा चालू आहे ना म्हैस. अरे मला समजत नाही की बारी कराय बोलावलेला आहे, अंगान ताडतूड का ह्याच्यावर उडाय बोलावलेला आहे? हा अरे मी झाडा असन माझ्या घरचा मी, मी तुझा काय कमी पुरलोय? हा माझा पुरतोय ना. म्हणून बुवा फोदलवतो. पुढची जेव्हा तुमची आणि माझी बारी होईल ना तेव्हा फोदलवतो या शब्दाचा मला फक्त अर्थ सांगा. काय फोदलवायचं तर जाऊन घरात फोदलवा ना. सत्तावीस तारखेपासून बाहेर राहू, तिकडे कोणतरी दुसरा फोदलवीत असेल. हा बुवा म्हणून म्हणून दुसरा विषय, दुसरा विषय. अरे रेकॉर्ड ब्रेक केला ये त्यानं. जरा जरा वर घे, जरा वर घे. हा पान फुलच्या गुन्ह्यात या रण मैदानी अटीतटीचा सामना जोरात रंगला रे. माझा प्रश्न हा मनात पडलाय र, माझा प्रश्न हा मनात पडलाय र, हा साला विजय कोणाचा हाय रे? बरोबर ना? आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय? जीवाला वाटतंय बरं भावा एक इमल खाल्ल्यावर. चांगलं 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 लाटणं गेलं, कौस गेलं, बुवाच्या दम नाही, बुवाच्या दम नाही, बरोबर ना? म्हणून हम्म, या रणमैदानी अटीतटीचा सामना जोरात रंगला रे. माझा प्रश्न हा मनाला पडलाय र, माझा प्रश्न हा मनाला पडलाय र, हा साला विजय कोणाचा हाय रे? माझा प्रश्न हा मनात पडलाय र, साला विजय कोणाचा हाय रे?
माझा प्रश्न हा मनात पडलाय, साला विजय कोणाचा आहे? या रणमैदानी अटीतटीचा, रणमैदानी अटीतटीचा सामना जोरात रंगला रे. माझा प्रश्न हा मनात पडलाय रे.
साधा विजय कोणाचा आहे? माझा प्रश्न मनात पडलाय, साधा विजय कोणाचा आहे?
आणि आणि बुवा काय म्हणाला, रांड्याचं रांड्याचं म्हणाला ना, परत म्हणतो मला शब्द शिव्या देऊ नका, गाण्यात काय द्यायचं ते द्या. आता घे बघू. बुवा म्हणाले माझी लायकी नाही, हा भीक मागता हो बारिया म्हणतात मी मुंबई पण सीझन फुल होता, इकडे पण फुल आहे. हा सहा बारिया तुला माझ्या आठ होत्या, एक कॅन्सल झाली, सात आहेत. तीस तारखेपासून बुवा सलग बाऱ्या करतोय आहे ना. उद्या सावर्ड्यात, परवाच्या दिवशी राजापूरला, हा आणि नेरवाच्या दिवशी रात्री एक सिंगल बारी आहे, ती पण करणार बुवा. म्हणून बुवा म्हणाल, पहिलं म्हणाल बायको, नंतर म्हणतात छक्का, हा मिशीवाला छक्का. आता बायको लग्नात चांगली मेकअप करून आलेली, हा बायको लग्नात चांगली मेकअप करून आली, चांगली साडी नेसून आलेली, बरोबर ना? तेव्हा काय मला कळलं नाही, जेव्हा रात्री कराय गेलो, जेव्हा रात्री ते कराय गेलो तेव्हा मला त्याला वापरायला लागलं. हा म्हणून बुवानी माझ्या विषयाचं उत्तर म्हणतात काल दिलं आहे ना. बुवाने मी काल पण सांगितलं होतं, आज पण सांगतोय बुवा, तुमच्या ह्याच्यात जर दम असेल तर तुमचं उत्तर जर दिलेलं बरोबर असेल आहे ना, तर तुमचा ग्रंथ घेऊन या, मी माझा ग्रंथ देतो. आज आयोजक पण आहेत, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे ना. आणि जर आणि जर तुम्ही दिलेलं उत्तर जर चुकीचं असेल तर बुवा तुमचा विडा इथं सगळा ठेवून जायचा, बरोबर आहे ना? काल पण यांना सांगितलं, पण ह्यांना मोठेपणा करायची लय सवय, मोठेपणा करायची बुवाला लय सवय. आणि जर मी हरलो बुवा, मी हरलो, मी खोटं बोलत असन तर माझी सगळी सुपारी याची तुम्हाला देईन. म्हणून बुवांना एक विषय देतो अजून, राजेश बुवा एक विषय अजून ऐका जरा, पोरा फिरव. ए ए ए ए ए.
आणि बुवा बारीत बारीत आज तुम्हाला सांगतो विजय माऊली, आजपर्यंत तुम्हाला लय सन्मान दिला, पण या भिकारड्याला तुम्ही पावलो पावली पाठीशी घातलं आहे ना. तुम्ही बोलायला पाहिजे ना, आज तुमच्या जीवावर चालतो, तुमच्या नावावर चालतो. मी जाहीरपणे, कोण एवढा शाहीर आहे मोठा, हा जाहीरपणे माफी मागतो, कारण हे पण माझ्या गुरुला बोलले म्हणून मी त्यांच्या गुरुला बोललो बुवा, तरी पण मी जाहीरपणे माफी मागितली. आणि तुमचा शेमडा येऊन काय म्हणतो की म्हणतो पहिलं पहिलं म्हणतो गु खाल्लाव कशा, हा पहिलं पहिलं बोलताव नंतर माफी कशा मागताव. बुवा हे माझ्या वडिलांचे संस्कार आहेत, हे माझ्या वडिलांचे संस्कार आहेत. तुमच्याकडे घराशी येऊन नाही माफी मागितली, चार चौघात माफी मागितली बुवा, छाती ठोकपणे. पण तुमचा हा चेला, त्याला बुवा काय कसली किंमत नाही. तुमचा या बैलगाडा आहे ना, एक दिवस घेऊन पाण्यात बुडल. म्हणून म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची दोघांची पण लायकी नाही माझ्याशी बारी करायची. जर तुम्ही पहिल्या बारी तापवलं असता ना, एक माणूस जया दिला नसता इथनं. आणि बुवा काय म्हणतात, लोका घरात निघाली, घरात निघाली. अरे तुझ्या बारीला गेली, माझ्या बारीला अजून कोण गेलाय? माझ्या बारीला गेलाय. म्हणून आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, माझ्या कोली वाड्याच्या हाकेला धावत आईली. जरा जरा खाली घे, आज माझा पुरत नाही जरा. हा अशी रण मैदान मी गाजवली फार, अशी रण मैदान मी गाजवली फार. आज शस्त्राचा हा तुझ्यावर करतोय वार, कलायुक्तीने आखून डाव मोडणार तुझी खोड, कलायुक्तीने आखून डाव मोडणार तुझी खोड. अंधार पाहून अंधार पाहून आज या राजाला, अंधार पाहून आज या राजाला लावणार मी घोड. आणि बुवा म्हणतील, बुवा म्हणतील की माझ्या एका पण गाण्याची कटिंग देत नाही, बरोबर ना? माझ्या एका पण गाण्याची कटिंग देत नाही. तुमचा पुरुष पुरुषाला बोलतो, पुरुष म्हणजे मी, त्याची कटिंग देऊन माझा तुरा खाली नाही पडणार, माझा तुरा खाली पडेल ना? तुम्ही बाई काय म्हणाली तर मला सांगा, मी त्याची कटिंग नाही दिली तर मला विचारा. हा, म्हणून अशी रण मैदान मी गाजवली फार, आज शास्त्राचा हा तुझ्यावर करतोय वार. कला युक्तीने आखून डाव मोडणार तुझी खोड, कला युक्तीने आखून डाव मोडणार तुझी खोड. अंधार पाहून, अंधार पाहून आज या राजाला लावलं र घोड, अंधार पाहून आज या राजाला लावलं र घोड.
अंधार पाहून आज या राजाला लावणार घोड. अंधार पाहून आज या राजाला लावणार घोड.
आणि बुवान बुवान रामायणातला विषय दिला है ना, म्हणून बुवाना एक विषय देतो बघा. मग हे हिंदुत्वाचे रखवाले सारे गायब झाले तर कुठं? करून युक्ती दाखवली शक्ती, राहिला शोधित रानो माळ. हा महादेवाचा भक्त मी सांगतोय, तुला ठाव ना माझं बळ. या राजा बुवाच्या बायकोला दिवसा ढवळ्या मी पळविल. या राजा बुवाच्या बायकोला दिवसा ढवळ्या मी पळविल.
या राजा बुवाच्या बायकोला दिवसा डावळ्या मी पळविलं. या राजा बुवाच्या बायकोला दिवसा डावळ्या मी पळविलं.
या राजा बुवाच्या बायकोला दिवसा ढवळ्या मी पळविल. या राजा बुवाच्या बायकोला दिवसा ढवळ्या मी पळविल. तुझ्यासारखं बुवा म्हणतात नाही बघत आहे ना. रात मोठी काय काहीतरी म्हणाले ना बुवा, मला पण जायचंय रत्नागिरीला, बरोबर ना? खरोखर सांगतो, यांचे वाद्यवृंद पंकजदादा काताळे आहे ना, सगळ्यात चांगला वाद्यवृंद आहे पंकजा, त्यांनी सुंदर गाणं म्हटलेलं आहे, आहे ना, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि आज मला माझी सेवा सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचेही आभार मानतो. आणि आजच्या बारीचा कार्यक्रम संपला असं जाहीर करून या ठिकाणी बुवांना विनंती करतो की बुवा, हा जो गण पुजलेला आहे, आपण दोघांनी मिळून जो गण पुजलेला आहे त्या गणाच्या आरतीसाठी यायचंय बुवा. ए राजेश बुवा, आरतीला या. तुम्ही बायको मी नवरा, हे आपलं दोन तीन तासाचं भांडण आहे, तुम्हीच म्हणालो आहे ना, तुम्हीच म्हणालो. बुवानो राग मानू नका, आरतीला या. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, ओ वाळू आरती ही ओ वाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली लेकरास माया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ही ओ वाळू आरती, ओ वाळू आरती चरणी वाहिली काया, ओ देवा वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. आत्मरूपाची बनवून ज्योती ओवाळी तो तुझला, आत्मरूपाची बनवून ज्योती ओवाळी तो तुझला. भक्ती भावन देवा तुझला भक्ता हे भक्ती भावाने देवा तुझला वंदने तुझा. अहंकारचा धूप जाळिला, अहंकारचा धूप जाळिला, तुझ्या तरे पाया लाविली एकलाच माया. हे थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, येऊ नको गुणवंतानंता, तू नायका मागणे सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
आणि बोल बोल दोघांनी या दोघांनी.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
खरोखर किती भांडणं झाली तरी शेवट असा झाला पाहिजे आहे ना. म्हणून गोड गळ्याचे गायक आमचे राजेशदादा निकम आणि यांच्या साथीनं आजची सेवा पूर्ण होऊन जे काय दोन्हीही शाहीर लोकांचं मनोरंजन करण्यासाठी बोलावं लागतं, थोडंसं बोललो, जे वाईट असेल ते आमचं आम्हाला परत द्या आणि जे चांगलं आहे ते जाताना घेऊन जा, हीच विनंती करतो आणि थांबतो. बोला श्री गणपती गजानन.
महाराज की.